आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, अनेक बहिणींना आता पैसे मिळत आहे एकवीसशे रुपये, तर काही बहिणींना तर पैसे मिळत आहे सहा हजार शंभर रुपये. बघा, सर्वात मोठी अपडेट, अनेक महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होत आहेत, तर काही महिलांच्या खात्यात सहा हजार शंभर रुपये जमा होत आहेत. तर आता ही रक्कम सहा हजार शंभर कशी येत आहे, एकवीसशे रुपये कशी येत आहे, याबद्दल सर्व काही तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझ्या माता बहिणींनो, अतिशय दमदार अपडेट आहे. तुम्हाला किती रक्कम आली ते चेक करा आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला एकवीसशे रुपये आले की सहा हजार शंभर रुपये आले ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि हे तुमचं कन्फ्युजन मी दूर करतो की एकवीसशे रुपये आणि सहा हजार शंभर रुपये यामध्ये काय भानगड आहे आणि ही रक्कम अशी कशी येत आहे की काही जणांना सहा हजार शंभर तर काही जणांना एकवीसशे रुपये, याबद्दल सर्व काही तुम्हाला स्पष्ट सांगतो. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला, याबद्दल तुम्हाला आता सर्व मी डिटेल्समध्ये नीटपणे माहिती सांगतो. तर राज्यात सर्वात फेमस योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमार्फत महाराष्ट्रातील सर्व महिलांना रक्कम दिली जाते, पैसे दिले जातात. आता पहिले हे पंधराशे रुपये भेटत होते, परंतु आता डायरेक्टली तुम्हाला एकवीसशे रुपये, सहा हजार शंभर रुपये असे वेगवेगळे रक्कम वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. चला, आता कोणाकोणाला पैसे आलेले आहेत ते पण सांगतो. आणि महत्त्वाची अपडेट, आजची सर्वात मोठी अपडेट, अजित पवार साहेबांनी अजित पवार साहेबांनी मोठा खुलासा केलेला आहे, मोठी अपडेट त्यांनी दिलेली आहे. ती माहिती देखील आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन माहिती दिली जाते. जेव्हा आपण रोज कोणी काही भाष्य केलं किंवा कोणी काही अपडेट दिली किंवा सूत्रांकडून काही माहिती आली किंवा काही नवीन जी आर आला किंवा नोटिफिकेशन आली, जी पण माहिती माझ्याकडे येते, छोटी किंवा मोठी, ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं पण मनापासून धन्यवाद. आणि चला, आता आपण जास्त काही यावरती बोलणार नाही, तर आपण डायरेक्ट अपडेटकडे वळणार आहोत. आणि काय लाडक्या बहिणींसाठी नवनवीन अपडेट आज रोजी आलेले आहेत तर सर्व अपडेट आपण बघूया. तुम्ही व्हिडिओ फक्त कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि ही अपडेट तुम्हाला कोणीच सांगणार नाही की हे सहा हजार शंभर रुपयाचे काय भानगड आहे किंवा एकवीसशे रुपयाचे काय भानगड आहे. हे आताच आलेली अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला पुढील व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व समजून जाणार आहे. चला, आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
तर बघा, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रातील महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली असून या अंतर्गत आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या महिलांना एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आले आहे. बघा, योजना जी आहे जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता या योजनेच्या पहिले म्हणजे ही योजना तर सुरू झाली, तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते निवडणुकीच्या पहिले. त्यानंतर निवडणूकनंतर जबरदस्त घोषणा करण्यात आली ती म्हणजे की एकवीसशे रुपये आम्ही सर्व बहिणींना देऊ, म्हणजे सहाशे रुपये रकमेत वाढ करून महिलांना पैसे देऊ. याबद्दल घोषणा झाल्यानंतर लाडक्या बहिणींचं प्रेम हे महायुती सरकारवर जबरदस्त बरसले. जबरदस्त मतांचा पाऊस महायुती सरकारला लाडक्या बहिणींकडून मिळाला आणि दणदणीत विजय महायुती सरकारचा झाला. त्यानंतर आता सर्वजण वाट बघत आहेत की आता पैसे कधी मिळणार, परंतु अनेक जणांना एकवीसशे रुपये तर काही जणांना सहा हजार शंभर रुपये. याबद्दल काय नवीन भानगड आहे, काय नवीन अपडेट आहे त्याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. हे बघा, विधानसभा निवडणुकीच्या आधीच पात्र ठरणाऱ्या महिलांना पाच हप्ते देण्यात आले असून या योजनेच्या जोरावरच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये महायुती सरकारला चांगले घवघवीत यश प्राप्त करता आले आहे. अनेक राजकीय विश्लेषकांनी असाच दावा केला असून स्वतः सरकारही लाडक्या बहिणींचे आभार मानायला विसरत नाही आहे. मात्र निवडणुका झाल्यात आणि लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले गेलेत अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. बघा, आता एकच चर्चा तुम्हाला दिसत असेल की जे काही निकष आहेत, जे नियम आहेत ते बदलले अशी अपडेट सध्या व्हायरल होत आहेत, त्याबद्दल खुलासा झालेला आहे. तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बघा, आज सकाळपासूनच या चर्चांना अधिक जोर पकडला आहे. प्रसार माध्यमांमध्ये लाडकी बहीण योजनेचे निकष चेंज झाले असल्याचे म्हटले गेले असून आता या संदर्भात अजित पवार यांनी मोठे भाष्य केले आहे. बघा, अजित पवार साहेबांनी काय माहिती दिली आहे ते समजून घेणार आहोत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीमधील नेत्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे आश्वासन दिले होते. लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू अशी ग्वाही महायुतीच्या नेत्यांनी दिली. मात्र निवडणुका मात्र आता निवडणुकीचा निकाल लागला असून येत्या काही दिवसांनी सत्ता स्थापित होणार असे दिसत असतानाच लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले गेले आहेत अशा काही चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान आता या संदर्भात राज्यातील सध्याचे काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी माहिती दिली आहे. बघा, अजितदादांनी काय माहिती दिली आहे ती माहिती आपण समजून घेऊया. अजितदादांनी बघा माहिती दिली आहे की आपलाच अंदाज, हे बघा, अजितदादांनी आपल्याच अंदाजात यावर भाष्य केले आहे. दादा स्टाईलमध्ये उत्तर देताना काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळ असं उत्तर दिलं आहे. बघा, कोणी त्यांना विचारलं होतं की यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या निकषमध्ये बदल झाले का, परंतु यावरती अजितदादांनी उत्तर दिले की अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला का बाळ, म्हणजे असं त्यांनी उत्तर दिलं आहे. म्हणजे निकष वगैरे काही बदलणार नाही असं यावरून स्पष्ट होत आहे. हे बघा, अजित पवार यांनी पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेस ते बोलले होते. यावेळी अजितदादांना पत्रकारांनी दादा लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेत का असा प्रश्न विचारला होता. यावर उत्तर देताना काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलले जाऊ शकतात का असे अजितदादांनी म्हटले आहे. थोडक्यात या योजनेचे कोणतेही निकष बदलले गेले नाहीत असे अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. बघा, तर सर्वात मोठे अपडेट आपल्याला इथेच मिळाले की कुठलेही निकष लाडकी बहीण योजनेमध्ये बदलले गेलेले नाहीत. आलं तुमच्या लक्षात? तर अनेक जण टेन्शन घेत होते की निकष बदलेल निकष बदलेल, तर जी चर्चा चालू होती तिथे चर्चा इथे समाप्त होताना दिसत आहे की निकष वगैरे काही बदलणार नाहीत असं इथे अजितदादांनी इथे स्पष्ट केलेलं आहे. आता जी महत्त्वाची माहिती आपण समजून घेणार आहोत त्या माहितीकडे आपण आता वळूया. चला, ती माहिती काय आहे तुम्हाला ती माहिती पण मी सांगून देतो. हे बघा, अनेक महिलांच्या खात्यात अनेक महिलांच्या खात्यात सहा हजार शंभर रुपये, अनेक महिलांच्या खात्यात एकवीस रुपये, अनेक बहिणींच्या खात्यात एकवीस रुपये. तर ही भानगड काय आहे बघा, आता लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला एकवीस रुपये भेटतील याबद्दल निर्णय झालेलाच आहे, परंतु हे सहा हजार शंभर रुपये भानगड काय आहे याबद्दल आता समजून घ्या. तर बघा, अनेक बहिणींना एकवीसशे रुपये भेटणार आहेत, अनेक बहिणींना एकवीसशे रुपये भेटणार आहेत, परंतु सहा हजार शंभर रुपयाची भानगड काय आहे ती नीटपणे समजून घ्या. आता बघा, एकाच कुटुंबात एकाच कुटुंबात जरी हे लाभार्थी असतील, आता एकाच कुटुंबात लाभार्थी बघा, पी एम किसान योजना, पी एम किसान योजना, ओके, त्यानंतर नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण, लाडकी बहीण, ओके, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण, ओके, या तिन्ही योजनांचा जरी एकाच कुटुंबात वेगवेगळ्या लाभार्थ्यांना लाभ मिळत असेल तर त्यांची टोटल रक्कम ही होऊन जाते सहा हजार शंभर रुपये.
नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजना आणि लाडकी बहीण योजना या एकाच कुटुंबात एवढे तिन्ही योजनांचे पैसे जरी काही भाग्यशाली कुटुंबात मिळत असतील तर त्यांना टोटल महिन्याचे हे सहा हजार शंभर रुपये मिळत आहे. बघा, म्हणजे सहा हजार शंभर रुपये मिळतील असं सांगण्यात येत आहे. ठीक आहे, एक माहिती आहे टोटलमध्ये सांगण्यात आलेली. परंतु लाडक्या बहिणींना जे आहेत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेच भेटणार आहे. ओके, यावरती निर्णय झालेला एकवीसशे रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत आणि हे एकवीसशे रुपये पाच डिसेंबरनंतर मिळण्याचे चान्सेस आहेत. पाच किंवा सहा डिसेंबरनंतर पैसे तुमच्या खात्यात जमा होतील अशी माहिती सध्या मिळत आहे. बघू आता पाच सहा डिसेंबरनंतर काय निर्णय होतो काय नाही ते आपल्याला सर्वांना समजणारच आहे. आणि रकमेत काही मोठी वाढ झाली नाही किंवा सहा हजार शंभर रुपये तुम्हाला भेटेल किंवा आठ हजार भेटेल किंवा दहा हजार रुपये भेटेल अशा ज्या काही अपडेट तुम्ही यूट्यूबवरती बघतात त्या पूर्णपणे फेक आहेत, त्यावरती तुम्ही विश्वास करू नका. हे सहा हजार शंभर रुपये पण मी तुम्हाला जे सांगितले त्यामध्ये पी एम किसान, नमो शेतकरी आणि लाडकी बहीण, तर एकाच कुटुंबात जरी या तिन्ही योजनाचा जरी एकाच कुटुंबात लाभ भेटत असेल तर तेव्हा ते टोटल एवढे पैसे होतात. आलं तुमच्या लक्षात? परंतु एकवीसशे रुपयेच तुम्हाला द्यायचं सरकारने ठरवलेलं आहे. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. धन्यवाद.